नमस्कार मित्रांनो, हे आपले येवलवाडी ग्रामपंचायतचे सरपंचपती श्री किशोरजी नागरगोजे, जे 2 दिवसापूर्वी नाट्यमय जी रंगत झाली याच्या अविश्वासा ठरावावर, ह्याच्यावर आपल्याला ते प्रतिक्रिया देतील.
दिनांक 29/4/2025 रोजी जो अविश्वास ठरावाच्या बाबतीमध्ये विशेष ग्रामसभेचं आयोजन पाटोदा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी हे पीठासन अधिकारी म्हणून वानखेडे साहेब उपस्थित होते. तसेच पंचायत समिती पाटोदा, जिल्हाधिकारी कार्यालय बीड तील बरेचसे कर्मचारी या ग्रामसभेसाठी नियुक्त केलेले होते आणि शासनाच्या महाराष्ट्र शासन राज्यपत्र यामधील ब याची अशी तरतूद आहे की शिरगणना करून ओपनवर हात करून मतदान घेण्याची पद्धती. संबंधित ग्रामपंचायत सदस्य ज्यांनी अविश्वास ठराव दाखल केलेला होता, त्या सदस्यांनी दिनांक 11ला जो अविश्वास ठराव पारित केला, त्या अनुषंगाने गुप्त मतदानाची मागणी केली होती. परंतु माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी त्याचं उत्तर म्हणून शिरगणती करून ओपन मतदान घेण्याची पद्धती असा निकाल दिला होता आणि त्या गटविकास अधिकारी यांना आदेश काढला होता. तरी निपक्षपातपणे संबंधित गटविकास अधिकारी यांनी त्या पद्धतीने मतदान घेतलं आणि ग्रामसभेमध्ये गावातील एकूण 468 लोकांनी सहभाग नोंदवला होता. परंतु ओपन मतदान असल्या कारणाने माझी पत्नी सरपंच सौ विजया किशोर नागरगोजे यांच्या बाजूने 90 महिला आणि 95 पुरुष असे मिळून 185 मतदानाने वर हात करून मतदानाचा हक्क बजावला आणि इतर ग्रामसभेतील ग्रामस्थांनी तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. आणि.